नमस्कार, मी रेवा इंगडे आणि आपण पाहत आहात jansabut news. अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शन केलेल्या लोरी हिंदी चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगलाच प्रतिसाद. संगीत दिग्दर्शक अल्ताफभाई शेख यांच्या लोरी या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. चित्रपटाचा यश बघून अल्ताफ शेख यांना स्टारलाईट इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष हिमांशू आणि अभिनेत्री जागृती जाधव आणि खोपोली महानगरपालिकेचे अधिकारी जाधव सर यांनी अल्ताफ शेख यांना शुभेच्छा दिल्या. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण भारतात आपल्याजवळचे चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे. प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. बॉक्स ऑफिसवर 5 दिवसांपर्यंत 4.5 करोडाचा गल्ला जमा केला आहे. दुसरा आठवडा सिनेमागृहात पुन्हा जोर धरला आहे. उर्मिला धनगरी यांनी गायलेला हुक्का बडा नशीला आणि ममता की मूरत सुरेश वाडकर यांनी गायलेलं गाणं प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत उतरले आहे. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबत अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाचे गीत लिहिलेले आहेत. अल्ताफ शेख यांचा 2018ला वेडा BF release झालेला या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेलं हे माझे दुर्वेश बाबा कवाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 11 करोडच्या पुढे झालं होतं. या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कवठणकर आणि राजू रेवणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाने गीत लेखनाचे कामगिरी सोपवली होती. साईराम ए क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेली लोरी चित्रपटाच्या पुणे येथील मिराज सिनेमागृहात येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. DOP Kumar Dongre, Panti Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kakkar, Ranjit Das, Abhilash Ghaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde, तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patel. Line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Khodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddiqui. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातली गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखी आहे.